अहमदनगर जिल्ह्यातील प्रथम आंतरराष्ट्रीय बॉडीबिल्डर महेश गोसावी यांच्या 20 वर्षांच्या अनुभवातून राहाता आणि परिसरातील नागरिकांसाठी MG fitness zone या खास अत्याधुनिक जिमची स्थापना करण्यात आली आहे. Weight training, body building training, body massage, steam bath इत्यादींसह अनेक अत्याधुनिक सुविधा या जिमच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. महिलांसाठी तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली झुंबा डान्स ट्रेनिंगची सुविधा देखील या जिममध्ये उपलब्ध आहे. सर्व अत्याधुनिक सुविधांनी युक्त या जिमचा शुभारंभ IAS अधिकारी Rubal Agarwal, additional SP Anand Bhoite, Asian body building फेडरेशनचे general secretary Sanjay More, Marathi चित्रपट अभिनेता सिद्धांत मोरे तसेच आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर मुरली कुमार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किरण शेजवळ, शिमोन जगताप, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, पप्पू बनसोडे, साकुरीचे उपसरपंच सचिन बनसोडे, अभिजित काळे, राजेश लुटे, भागवत लुटे आदी मान्यवरांसह राहाता आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MG fitness झोनच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार दौलतराव गोसावी आणि महेश गोसावी यांनी केलाय.
मान्यवरांनी महेश गोसावी यांना MG fitness झोनच्या माध्यमातून सुरू करत असलेल्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
ते क्योंकि आम्ही अग्रवाल समाजचे जे लोक राहते ना, ते खूप हेल्दी राहते, हेल्दी राहते पण फिट राहत नाही. आता पण खूप लोकांना वाटत असेल की महेशने काही काम केले की आता पण मॅडम खूप हेल्दी दिसत आहे. माझ्या तरी आता तुम्ही अगर एक वर्ष अगोदरची फोटो बघितले तर तुम्हाला समजणार की माझे एक वर्षामध्ये 10 किलो वजन कमी झालेलं आहे और त्यामध्ये मोठा योगदान महेशचं आहे. तर आता ज्या ज्या वेळे पुण्यावरून येणार आहे, मी तुमचीच जिमला येणार. और महेश ने सही में बहुत ही मेहनत की है इस मुकाम को पाने के लिए, क्योंकि मैं जब पूरे साल भर हम लोग वर्कआउट करते हैं तो हर हर छोटी छोटी बात डिस्कस करते हैं. इतना बड़ा ट्रेनर होकर भी उसको नगर में जाके ट्रेनिंग लेनी पड़ी, क्योंकि एक कंपल्शन था जिम शुरू करने के लिए. तो वो सारी चीज़ ग्राउंड लेवल पर जाकर महेश ने मुझे भी सिखाई है और आप लोगों को भी सबको सिखाएगा. मुझे पूरी उम्मीद है कि तुम्हारा जो ये नया उपक्रम है उसको तुम्हें बहुत सक्सेसफुल रहेगा और मेरी खूब खूब शुभेच्छा तुम्हारे साथ है.
या MG फिटनेसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने महेश गोसावी यांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. महेश अत्यंत कर्तृत्ववान मुलगा आहे. कष्टाने त्यांनी या क्षेत्रात काम केलेलं आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची मानसिकता महेशची आहे आणि या फिटनेसला चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी देतील. त्यामुळे महेश गोसावींना मी त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलो त्या MG health club फिटनेसचं उद्घाटन खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं या परिसरातल्या राहता परिसर आणि शिर्डी परिसरातल्या सर्वांचं भाग्य आहे की अतिशय सुंदर, ज्याला पूर्ण नॉलेज असणारा मुलगा महेश, ज्याने बॉडी बिल्डिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आपला प्रवास केला आणि अतिशय चांगला प्रवास त्याने त्या ठिकाणी केला. त्याचा ही स्वतःची जिम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सोयीसाठी चांगली अद्ययावत व्यायामशाळा या ठिकाणी उपलब्ध करून त्याबद्दल मी सर्वप्रथम महेश दादांचं, कारण त्यांच्या वडिलांचं पहिल्यापासून चिरंजीवाकडे लक्ष आहे आणि अतिशय पितृतुल्य व्यक्तिमत्व असं गोसावी दादांच्याकडे आम्ही पाहतो आणि त्यांचे चिरंजीव महेश आज या व्यायामशाळेचं उद्घाटन होत असताना अतिशय चांगला दिवस या ठिकाणी मी आज समजतो सर्वांसाठी की एक चांगली व्यायामशाळा गोसावी कुटुंबियांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
गोसावी यांना हा फिटनेस क्लब सुरू केल्याबद्दल धन्यवाद देतो.
आपण सर्वांना माहिती आहे, मला वाटते शताब्दी वर्षामध्ये मोरे सर, महेश यांनी बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा घेतल्या होत्या आणि अतिशय चांगला असा त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला होता. मोरे सरांना एकच विनंती आहे की महेशच्या जिमकडे लक्ष द्यावं आपलं वैयक्तिक, आणि या भागात असेच कार्यक्रम पुढे सुद्धा त्यांनी घ्यावेत, जेणेकरून आपल्या भागातील जास्तीत जास्त मुलं या क्षेत्रामध्ये पुढे जातील. फिटनेस क्लबच्या माध्यमातून या परिसरातील जे काही तरुण आहेत त्यांना सुद्धा एक चांगलं असं फिटनेससाठी एक केंद्र भेटलेलं आहे. तर मग तरुणांनी सुद्धा त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
महेश ने स्टार्ट किया ये जिम। मैं इससे एक साल के जान पहचान है। मैं एक्चुअली मुंबई से, मुंबई कुलाबा से आज आया हुआ है। नेवी में काम कर रहा हूँ। इसमें इन्होंने एक अच्छा जिम खुला है, MG fitness बोल के। इक्विपमेंट्स बहुत अच्छा है। इधर कितना जान पहचान आदमी आ चुका है, उन लोग इनको देख के करना है, क्योंकि अपना लाइफस्टाइल, अपना हेल्थ, फिटनेस ये हमारा आगे के लिए बहुत अच्छा ही होगा। एग्जाम्पल मेरा नाम मुरली कुमार, मेरा लाइफ बदल गया है, इसमें ही है। मैं इससे अच्छा, इतना अच्छा भी जिम में ज्वाइन नहीं किया, एकदम गांव में देसी टाइप में ज्वाइन करके इस लेवल तक आ गया। ऐसी जगह पे इतना अच्छा जिम खुला है महेश ने, और इसके बारे में अच्छा नॉलेज है, और इसके बारे में जो भी डाउट है इनको पूछो। वो जो करना है, वो लेडीज हो जेंट हो, इनके लिए अच्छा एक मैसेज दे देगा, वो 100% मुझे पता है, क्योंकि एक साल से पहचान है, तब भी मेरे को इससे बात हो के मैं इतना दूर से क्यों आया, ये बंदा ऐसे बंदा है, इसलिए आप लोगों को एक एक आदमी को, छोटा हो एक जो बुढ़ा पे जा रहे हो, उनको भी ये अच्छा ही होगा। ये हेल्थ क्लब में फायदा है आप लोगों के लिए 100%।
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना आणि साईचरणी नतमस्तक होऊन मी आज या ठिकाणी MG फिटनेसच्या ओपनिंगसाठी आलो आहे आणि खूप असं सुंदर जिम राहतेकर परत शिर्डी आणि आजूबाजूच्या परिसर लोकांना हे उपलब्ध झालं आहे. आणि महेश गोसावी यांना मी खूप खूप कॉंग्रॅच्युलेट करू इच्छितो की ते इंटरनॅशनल बॉडी बिल्डर आणि त्यांनी आज या राहत्याकरांना एवढं सुंदरसं जिम इथे दिलं. आणि मी स्वतः सिद्धांत मोरे आणि शिवा हा चित्रपट माझा रिलीज झाला आहे आणि भरभरून सर्वांनी प्रेम दिले, शिर्डीकरांनी प्रेम दिले, कोपरगावमध्ये पण हाऊसफुल सुरू आहेत शो, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि महेशला मी पुढील वाटचालीसाठी त्याला खूप खूप अभिनंदन करतो.
MG fitness zone ही राहाता परिसरातील अत्याधुनिक मशिनरी आणि सुविधांनी युक्त जिम असून आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर महेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाचा फायदा येथे प्रवेश घेणाऱ्या सदस्यांना नक्कीच होईल, असं MG fitness झोनच्या वतीने सांगण्यात आलंय.
शिपाई नवा, हे रौद्र रूप हे शिवा, हे रौद्र रूप हे शिवा, हे रौद्र रूप हे शिवा, हे रौद्र रूप हे शिवा. लड़ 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 शिवा, जय शिव शंकर.